नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया उपवासासाठी चमचमीत भगरचा उपमा. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. 3 चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकूया आणि 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस फुलच ठेवलेला आहे. शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तळायचे. इथे मी तळलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतले. 3 बटाट्याचं वरचं साल काढून बारीक कट करून घेतले आणि 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण गॅस फुल ठेवूया आणि बटाटे परतूया. बटाटे परतायला 2 ते 3 मिनिट लागलेत. आता आपण 4 मिरच्या बारीक कट केले ते टाकूया आणि परतूया. मिरची परतून झालेली आहे. इथे मी 1 वाटी भगर घेतलेली आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतली आहे. आता आपण गॅस फुल ठेवूया आणि भगर परतूया. भगर परतल्यामुळे उपम्याला चव मस्त लागते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. इथे आपली भगर परतून झालेली आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. ते मी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. 2 चमच टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करूया. इथे मी उपमा बनवण्यासाठी 1 वाटी भगर घेतलेली, त्याच वाटीने 2 वाटी पाणी गरम केलेलं आहे, ते टाकूया आणि मिक्स करूया. आता तुम्ही ज्या पण वाटीने भगर घ्याल त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं. भगर मिक्स करून झाली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि झाकण लावूया 5 ते 6 मिनिटांसाठी. 6 मिनिटं झाली ती. आता आपण झाकण उघडूया आणि मिक्स करूया. इथे आपला मस्त असा उपमा बनवून तयार झालेला आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.